श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज पाहूया तुमच्यासाठी स्वामींचा काय संदेश आहे. तर जीवनात उत्साह आणि ऊर्जा कायम राहावी म्हणून प्रत्येक व्यक्तीला प्रेरणादायक असे काहीतरी हवे असते. अर्थात आपल्याला प्रोत्साहित आणि उत्साहित करणाऱ्या विचारांपैकी अधिक परिणामकारक दुसरे काहीच नसते. त्याही व्यक्तीच्या भावनिक, मानसिक आणि शारीरिक रूपात बदल घडवण्याचे सामर्थ्य हे स्वामींमध्येच असते. एखादा विचार तुमच्या मनात जितका जास्त खोलवर रुजतो तितकाच त्यांचा तुमच्यावर दीर्घ परिणाम होतो. तुमचा प्रत्येक दिवस वैशिष्ट्यपूर्ण व्हावा यासाठी हे काही आपल्याकडे उपायही असतात. ते स्वामी म्हणतात, प्रत्येक दिवसाची सुरुवात चांगली व्हावी म्हणून योग्य पाऊल टाक. आपल्या रोजच्या कामकाजात भरभरून उत्साह व आनंद मिळवण्यासाठी प्रोत्साहित राहा. जशी तुमची इच्छा असते तसेच ते होत असते. विजेता होणारा खेळाडू खेळ उत्कृष्ट खेळतच असतो. तो जसा आज खेळतो तसाच उद्याही खेळतो आणि त्यानंतरही तो तसाच खेळत असतो. आपणही आपले आयुष्य त्याच पद्धतीने जगायला हवे. तर विचार मनावर बिंबवला तर तुम्ही आयुष्यात यश प्राप्त करचाल. त्याचप्रमाणे स्वामी म्हणतात, हृदयातून आलेले एक असा भाव आहे जो आपले मन, विचार आणि आत्म्यामध्ये आश्चर्यकारक शक्ती आणि शांतता भरते. प्रार्थनाद्वारे आपण त्या सर्वोच्च शक्तीपर्यंत पोहोचतो, देवासमोर कनेक्ट होऊ शकतो. जसं अन्न आपल्या शरीरासाठी महत्त्वाचं आहे तसंच प्रार्थना हे आपल्या मन आणि आत्म्यासाठी जरुरी आहे. प्रार्थनेने भरलेले हृदय विश्वास आणि आनंदाने भरलेले असते. जर तुम्ही काळजीत असाल तर याचा अर्थ की तुम्ही योग्य प्रकारे प्रार्थना केलेली नाही. आणि जर तुम्ही खऱ्या मनाने प्रार्थना केली असेल तर तुम्ही कशाचीच काळजी करायची गरज नाही. चिंता आहे कशाची? चिंता स्वामींच्या प्रार्थनेने तुमच्या सर्व चिंता, भीती आणि दुःख दूर होतात. ज्या हृदयातून प्रार्थना येत नाही ते कधीही आनंद, विश्वास आणि सुरक्षितता आणू शकत नाही. काही लोक दुःख आणि संकट असताना प्रार्थना करतात आणि जे संकट काळात प्रार्थना करतात त्यांच्या आयुष्यातील संकटे कायमची संपत नाहीत. पण जे रोज प्रार्थना करतात त्यांना मोठे संकट हे नुकसान करू शकत नाही. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आपला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. प्रार्थनेवर विश्वास असेल तर भाग्यवंत व्हाल व आपल्या श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. वास्तविक प्रार्थना केव्हाही आणि कोठेही करता येते, परंतु सकाळची प्रार्थना आपल्या आत्म्याला शांती आणि दिवसभर आनंदाने भरते. आज आपण ती प्रार्थना परमशक्ती परमपिता यांच्या चरणी करू, जी आध्यात्मिक शक्तीने भरलेले जागृत लोक प्राचीन काळापासून करत आलेले आहेत आणि आजही करत आहे. या प्रार्थनेने लोकांच्या जीवनात नेहमीच चमत्कार केले आहेत आणि आजही प्रार्थना लोकांच्या जीवनात चमत्कारच करत आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
तर आत्ताच विलंब न करता नक्की लिहा, कारण या संदेशाने कोणाचे तरी आयुष्य बदलू शकते, प्रार्थना आयुष्य बदलू शकते आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदारी व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. प्रार्थना सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला आणखी एक छोटीशी आणि महत्त्वाची गोष्ट सांगते. जेव्हा तुमच्या हृदयातील भावना या शब्दांशी जोडलेल्या जातात तेव्हाच त्यांचा तुमच्या जीवनावर प्रभाव पडतो. कारण प्रार्थना शब्दाशिवाय करता येते, पण हृदयाच्या खऱ्या भावनाशिवाय प्रार्थना. आता तुम्ही त्या परमशक्तीला परमपिता स्वामी आई म्हणा, स्वामी माऊली म्हणा, देव म्हणा, शिव म्हणा, कृष्ण म्हणा किंवा राम म्हणा, त्याला निसर्ग म्हणा किंवा एक ओंकार म्हणा, देव म्हणा, आपण जे काही नाव म्हणतो ते सर्व नावे ते एका परमशक्तीचेच आहेत. म्हणून आपण सर्वांनी मिळून त्याला त्या परमशक्तीच्या खऱ्या रूपाशी जोडण्याची प्रार्थना करूया. हे परमशक्ती परमपिता, कृपया आमच्या जीवनातून भय, अशांतता, दुःख आणि संकटांना आधार दे आणि जीवनात निर्भयता आणि आनंदाचा प्रकाश प्रदान करा. हे परमपिता सर्वशक्तिमान, संपूर्ण जगाला सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी प्रदान करा. हे देवा, मी तुला प्रार्थना करते, कारण माझ्या प्रार्थनेच्या सामर्थ्यावर मला पूर्ण विश्वास आहे. मी प्रार्थना नामी प्रार्थना करते, कारण आज तू मला माझ्या आयुष्यातील आणखीन एक नवीन दिवस दाखवला आहेस. लोक काय विचार करतात किंवा काय म्हणतात हे महत्त्वाचे नाही. हे देवा, मी प्रार्थना तुझी प्रार्थना करीन. देवा, मला माझ्या प्रार्थनेसाठी शब्द सापडत नसतानाही तू माझी प्रार्थना ऐकली. हे देवा, मला इतके सामर्थ्याने भर दे की मी तुझ्या कृपेने जीवनातील सर्व अडचणी, दुःख आणि समस्यांवर सहज मात करू शकेल. हे देवा, संपूर्ण जगातील प्रत्येक जीवांच्या हृदयात प्रेम, शांती आणि आनंदाची स्थापना कर. माझे हृदय अशा समाधानाने आणि कृतज्ञतेने भरून टाक की माझ्या मनातील सर्व इच्छा आणि तक्रारी निघून जातील आणि माझे हृदय कृतज्ञतेने आणि विश्वासाने भरून जाईल. हे देवा, मी जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या सर्व चुकांना क्षमा कर आणि माझ्या अंतःकरणात आनंद, शांती आणि पवित्रता असावी असा आशीर्वाद मला दे आणि तो शुद्ध अंतःकरणाने मी तुझ्या निर्मिलेल्या प्राण्यांची आणि सृष्टींची सेवा करू शकते. माझ्या विचाराने, शब्दाने आणि कृतीने कोणाचेही मन दुखवू नये.
हे देवा, तुझ्या दैवी कृपेने, दृष्टीने आणि सामर्थ्याने तू चमत्कारिकपणे माझे दुःख दूर केले आहेत. तू नेहमीच माझी प्रत्येक इच्छा पूर्ण केली आहेस. आयुष्याच्या प्रत्येक प्रसंगात मला साथ दिली आहेस. मी तुला पुन्हा नमस्कार करते, मी तुला नमस्कार करते आणि मी तुला नमस्कार करते. आपणास पुन्हा पुन्हा धन्यवाद, धन्यवाद. हे प्रार्थना दररोज सकाळी व संध्याकाळी नक्की म्हणावी. ही प्रार्थना केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समाधान नक्की मिळेल. प्रार्थनेचा कुलूप आणि बंद केली पाहिजे. माझी पूर्ण इच्छा व श्रद्धा तुमच्यावर आहे. मी खऱ्या मनाने तुमची मनोकामना करत आहे, त्यामुळे माझे सर्व दुःख दूर होईल. आणि डोळे बंद करून निवांत स्वामी समर्थांचा चेहरा डोळ्यासमोर आणा व स्वामी आईंना म्हणा, हे देवा, माझी प्रार्थना पूर्ण कर. श्री स्वामी समर्थ.